सेलू शहरातील जनावरांचा आठवडी बाजार सुरू करा, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांची मागणी. सेलू शहरात दर शनिवारी मागील अनेक वर्षांपासून पशुधन खरेदी विक्री, जनावरांचा आणि भाजीपाला आणि इतर लहान व्यापारी आठवडी बाजारात व्यापार करत असल्याने सेलू नगर परिषदेला चांगले उत्पन्न मिळत होते. परंतु बाजार परिसरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने मागील काही वर्षांपासून पशुधन खरेदी विक्रीचा आठवडी बाजार बंद झाल्याने शेतकऱ्यांना परभणी, पाथरी, जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी पशुधनाच्या खरेदीसाठी जावे लागत आहे. त्यामुळे सेलू शहरातील आठवडी बाजार परिसरातील अतिक्रमण हटवून बाजार परिसरात बांधण्यात आलेल्या ओट्यावर भाजीपाला विकणाऱ्या व्यापाऱ्यांना जागा देऊन पशुधन खरेदी विक्री, जनावरांचा आठवडी बाजार पूर्वीप्रमाणे सुरू करावा अशी मागणी माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी, व्यापारी, नागरिकांनी केली आहे.
अनेक वर्षापासून आमच्या या सेलू शहरामध्ये बैल बाजार मोठ्या प्रमाणात भरायचा. मध्यंतरी कोविड असल्यामुळं या कोविडच्या काळामध्ये थोडं त्या बाजारावर परिणाम झाला आणि परिणाम झाल्यानंतर या ठिकाणी काही हितचिंतक जे राजकारणी आहेत त्यांनी त्या संधीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी अतिक्रमण केलं. आणि खरं म्हणजे अतिक्रमण तिथं व्हायला नाही पाहिजे असं शासनाचा बी आदेश आहे, कोर्टाचा पण आदेश आहे की त्या ठिकाणी जो बाजार भरत होता बैलाचा तो भरला पाहिजे असं शासनाचंही मत आहे. पण काही हितचिंतकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केल्यामुळं त्या ठिकाणी बैलगाडी जात नाही, बैलाला न्यायला अडचण होते. म्हणून आमच्या येथील सर्व व्यापारी बांधवाची मागणी आहे आणि त्या मागणीनुसार मी स्वतः मा मागच्या एक चार पाच दिवसापूर्वी कलेक्टर साहेबाला हे ठिकाणी निवेदन दिलं की आम्हाला बैल बाजार सुरू पाहिजे, जेणेकरून आमच्या इथल्या आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांना पाथरीला जाणं, मंठ्याला जाणं किंवा परभणीत जाणं हे परवडत नाही आहे. खरं म्हणजे सेलूचं वैभव होतं की आमच्या इथं बैल बाजार फार मोठ्या प्रमाणात भरायचा आणि जेणेकरून नगरपालिकेला सुद्धा त्याचं उत्पन्न मिळायचं. पण आता नेमकं काय घडलं, कसं राजकारण आलं हे मला आता त्यांनी निदर्शनात आणल्यानंतर मी स्वतः कलेक्टरला ह्या गोष्टीविषयी निवेदन दिलं, विनंती केली की बा तुम्ही तात्काळ हे अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी आमचा पूर्वीचा जो बैल बाजार आहे तो सुरळीतपणे या ठिकाणी चालू करावा.
आम्हाला सेलू शहरामध्ये लय त्रास व्हायला. आम्ही गंगाखेडला ढोरं घेऊन चालले, पाथरीला चालले, मंठ्याला चालले. आमचा उद्या नाही ऐकला तर आम्हाला हे जे भाडं आहे जे दोन हजार रुपये लागले तिथं पाच हजार रुपये लागले, त्याच्यामुळं आम्हाला इथं बाजार भरवायचा आहे. आम्हाला लय त्रास व्हायला शेतकऱ्याला. इथं जे मा माडवीची जी जागा आहे तिथं ते पार्टिशन आहे, ते सोडून ते अतिक्रमण आहेत पुढं, ते अतिक्रमण आम्हाला उठवायचं आहे.
सेलू सेलू शहरामध्ये कमीत कमी चाळीस ते पन्नास वर्षापासून जनावरांचा बाजार सुरू होता.
ते काय एक जनावरांचा बा बाजार चालू होता. हे काही वर्षापासून, हे दहा ते पंधरा वर्षापासून कसं ते अतिक्रमण झाल्यामुळं हे येणाऱ्या वाहने हे येणाऱ्या वाहनाचं अडचण झालं. अडचण अडचण झाल्यामुळे येणाऱ्या जे व्यापाऱ्याच्या हळूहळू हळू करून ते येणारे व्यापारी थांबले. या यामुळे जनावरांचा हे अतिक्रमणामुळं पूर्ण जनावरांचा मार्केट बंद झाला. तर आमची या माध्यमात तुमच्या माध्यमात जर विनंती आहे की आमचा जसा तसा जनावरांचा बाजार आणि भाजी मार्केट सुरळीतपणे चालू करून द्यावं.
आणि ते अतिक्रमण हटावं म्हणून आमचे सेलूचे व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांनी नगरपालिकाला कंप्लेंट केलेली आहे की हे जे अतिक्रमण आहे जनतेचा, हे काढून आमचा जनावरांचा बाजार सुरळीत सुरू करण्यात यावी आणि अशी समज येणाऱ्या जनतेला देऊन त्यांचा जे भाजीपाला विकायचा व्यवसाय आहे, पश्चिमकडून पूर्ण बाजार रिकामा असतो, त्या जागेवर त्यांना समज देऊन त्यांना आपल्या माध्यमातून सांगून अलाउसिंग करून त्या लोकांना त्यांची विक्रीची जागा दाखवून द्यावा आणि जनावरांचा बाजार सुरळीत सुरू करून द्यावा, अशी आमची जनतेतून मागणी आहे, शेतकऱ्यातून मागणी आहे आणि व्यापारीची मागणी.